DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मौजे चऱ्होली येथील प्रस्तावित टीपी स्कीम रद्द, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाने मौजे चऱ्होली येथे प्रस्तावित केलेली टीपी स्कीम रद्द करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय शहराचा विकास, सुनियोजित विकास करता येणार नाही. त्यामुळे नागरिकांनी संभ्रम करण्याची आवश्यकता नाही, तसा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे दिला. पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासन आणि भाजप आमदार महेश लांडगे यांच्या पुढाकाराने शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. यावेळी जाहीर कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे, खासदार श्रीरंग बारणे, विधान परिषदेचे आमदार उमा खापरे, आमदार अमित गोरखे, आमदार श्रीकांत भारतीय, आमदार शंकर जगताप, माजी आमदार अश्विनी जगताप, माजी महापौर नितीन काळजे, माजी महापौर राहुल जाधव, आयुक्त शेखर सिंह, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे, अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर आदी उपस्थित होते. महापालिका प्रशासनाने चऱ्होली येथे टीपी स्कीम प्रस्तावित केली होती. त्याला शेतकरी, भूमिपुत्र आणि स्थानिक नागरिकांनी विरोध केला. भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी आमदार लांडगे यांनी पुढाकार घेतला होता आणि पाठपुरावा सुरू केला होता. दरम्यान महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे मागणी लावून धरली होती, तसेच आंदोलनही करण्यात आले. काही दिवसांपूर्वी महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी चऱ्होली टीपी स्कीम प्रक्रियेला स्थगिती दिली होती. मात्र स्थगिती नको, रद्द करा अशी मागणी भूमिपुत्रांनी केली होती. तसेच टीपी स्कीमवरून राजकीय संभ्रम निर्माण करण्यात येत होता. या पार्श्वभूमीवर आमदार महेश लांडगे यांनी मुख्यमंत्र्यांचे जाहीर कार्यक्रमात लक्ष वेधले. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत मुख्यमंत्री फडणवीस यांनी चऱ्होलीची टीपी स्कीम रद्द करण्याची घोषणा केली. त्यामुळे चऱ्होली आणि पंचक्रोशीतील भूमिपुत्र, शेतकरी, स्थानिक नागरिकांना दिलासा मिळाला आहे. पिंपरी चिंचवडकरांच्या न्याय हक्कासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कायम प्राधान्य दिलं आहे. त्यानुसार कार्यवाही करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. चिखली टीपी स्कीम रद्द करण्यात आली, पण महापालिका प्रशासनाने चऱ्होलीच्या बाबतीत कार्यवाहीला स्थगिती अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे राजकीय संधी साधूंनी भूमिपुत्र, शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. यावर मुख्यमंत्र्यांनी एक घाव दोन तुकडे भूमिका घेतली आणि चऱ्होलीची टीपी स्कीम रद्दची घोषणा केली. भूमिपुत्र आणि ग्रामस्थांच्या एकजुटीचा हा विजय आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. महेश लांडगे, आमदार, भाजपा, पिंपरी चिंचवड, पुणे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.